नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. आज बघा, बघू शकता, 2-3 दिवस झाले व्हिडिओ टाकला नाही, कारण एवढं रक्षाबंधनमुळं काय झालं होतं, एवढ्या ऑर्डर, एवढ्या ऑर्डर की काय सुचतच नव्हतं. आणि गरम पण होतंय भरपूर. बघू शकता, तूप असं मी भरून ठेवले. एवढ्या ऑर्डरी आल्यात आता. ज्याने ज्याने ऑर्डर पाठवले त्यांना सॉरी बरं का, कारण मला एवढ्या ऑर्डर असल्यामुळं पुढं ऑर्डर एवढ्या पनीरच्या आणि खव्याच्या एवढ्या ऑर्डर होत्या, त्याच्यामुळं काय झालं, मी ऑर्डर तुमच्या देऊ शकले नाही. पण बऱ्यापैकी ऑर्डरी मी काल दिल्यात आणि आता ज्या काही राहिल्यात ना, जवळजवळ 15-20 ऑर्डरी आहेत, त्या आज मी टाकणार आहे. आणि एकंदरीत असं तुपाच्या बरण्या मी भरून ठेवल्या, बघू शकता तुम्ही. खवा तिकडे, खवा पण आहे, पनीर पण आहे, शेवाई पण, सगळंच आपलं आज आहे. तर बघू शकता आपण की एकंदरीत पेढे पण आहेत, कुणाचे कंदी पेढे कुणाला पाहिजे तर ते पण आहेत. आज चाललंय पॅकिंग करायचं का. आमच्यात एक झालं की एक कामाला लगेच लागते, आहे ना बाळा?
काय?
कामाला म्हणलं लगेच जडतेत कामाला.
काय?
काय गेली शाळेत. लय गरम होतंय अहो, फॅन आणावं.
तूप घालवायला का तुम्ही काना काना?
हा, चाललंय ना आता, घालावं तू. बघितलं का दाजीची तळतळ, तूप घालवा लगेच कना कना. एवढ्या 15, 16, 20 ऑर्डर येतं, अजून त्यात भरून ठेवल्यात. बस गाळून ठेवलंय तिकडे बघ भरताना. हां, आता भर. झालं भरण्या, ते बी भर एक एक किलोचे दोन. का संपले त्यातलं? संपलं का? नमस्कार. आता आम्ही आमच्यात आज गावात सप्ताह बसल्यामुळं काय झालं, आज आमच्यात पंगत आहे आणि गावातील सप्त्यातील जी जी लोकं असतात ना, कीर्तनकार, आणखीन भजनी मंडळी, आणखीन वारकरी, असे 20-25 जण असतात आणि त्यांना आज आमच्या जेवण आहे. आज केले लापशी, वरण भात, पनीरची भाजी आणि चपाती. बघूया आपण बाहेर. जा की, दे सगळ्याला पेढे एक एक. आतल्यांना दे.
भाकरी आणा परत.
बरोबर.
नाही तर चिमटा घ्यायचा पायाला, हळू झोप लागायला लागली.
2 तास राहतो बाया पोरगं उभा.
3 तास, 2 तास नाही. काय वाटतं की वाटतं कीर्तन आहे 2 तासात.
हालत सुद्धा नाही.
पाय दुखतात का तुझ? पाय दुखतात का? होय र?
तिथं घरात काय आहे का?
हा नाही ना. ही ना घेऊन उभा राहतो 3 तास. ही कुठे शाळेला आहे रे बाळा तू? कटपळला होय.
इकडं आतमध्ये.
कितवीला आहे रे? हा? तिसरीला होय.
तिसरीला.
कुठल्या शाळेत आहे? कटफळा का? मोठ्याने बोल केला का बाई?
आता खाऊ
खाऊन द्या त्याला, जीव द्या हा.
नाही, व्हिडिओ काढते.
आज त्याला हेडच करतात त्याला.
होय. दोघीला लावा हो महाराज.